तर इकडे बघू शकता आम्ही छोले बनवलेले आहेत, मस्तपैकी पुऱ्या बनवलेल्या आहेत. आणि हे सगळं जेवण कशासाठी बनवलं ते पुढे सांगते. हे रायता पण बनवलेला आहे बघा इकडे, कसं आहे ते सांगा मला. हॅलो, मी सोनाली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज रक्षाबंधन आहे. माझ्या सगळ्या लाडक्या भावांना रक्षाबंधनाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि मी रेडी झाली आहे, कशी दिसत आहे ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मी पण चालली आहे आता माझ्या भावाकडे. तुम्ही बघितलं मी सगळं जेवण वगैरे बनवलं आणि हे सगळं घेऊन मी चालली आहे. बघा इकडे पिशवी पण पॅक केलेली आहे, पुऱ्या छोले सगळं घेऊन मी आता चालली आहे माझ्या भावाकडे. आणि सर्वात पहिले राखी मी माझ्या गणपती बाप्पाला, माझ्या सगळ्या देवांना बांधलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता, त्यांनासुद्धा जेवण वगैरे दिलेलं आहे, पूजा वगैरे केलेली आहे. आणि आम्ही रेडी होऊन सगळं क्लिनिंग वगैरे आटपून आम्ही चाललेलो आहे आमच्या माहेरी. आणि हा बघा पारस पण रेडी आहे. पारस, हा बघा पारस, पारस पण रेडी आहे. आम्ही दोघं मॅचिंग मॅचिंग आहे आज. तर पारससुद्धा रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. पारस पण कसा दिसत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया आपण परत, मी तुम्हाला नंतर दाखवते जसं जसं जमेल तसं. बघा इथे किचन वगैरे सगळं आवरून ठेवलेलं आहे की जेणेकरून आल्यावरती काही काम पडणार नाही. लाईट वगैरे बंद केलेली आहे. आणि भेटूया आपण थोड्या वेळामध्ये. मी जेवढं जमेल तेवढं शूट करेन, जास्त काही शूट करू शकणार नाही. जेवढं जमेल तेवढं नक्कीच करेन, तुमच्याबरोबर शेअर करेन. तोपर्यंत तुम्ही स्क्रिप्ट नका करू माझा <laughs> व्हिडिओ, लाईक करा तोपर्यंत आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटूया आपण थोड्या वेळाने. Bye bye. घरातून निघाल्यावरती पहिल्यांदा तर पेट्रोल भरलं, कारण गाडीत पेट्रोल नव्हतं, तर ते भरणं खूप गरजेचं होतं, म्हणून मी पहिले गाडीत पेट्रोल भरून घेतलं. नंतर मी निघाली, तिथे समोरच स्वीटचं दुकान होतं, तिथे स्वीट घेतलं, थोडंसं मला घ्यायचं होतं ते मी घेतलं आणि निघाली. तर इकडे बघू शकता की मी माझ्या पप्पांच्या घरी पोचलेली आहे. बहिणीचा फोन येऊन गेलेला आहे. इथे जवळच राहतात ते, मी काय तुम्हाला सांगू शकत नाही कोणत्या एरियामध्ये. तर मी पोचलेली आहे माझ्या पप्पांच्या इकडे, बोलूया आपण थोड्या वेळाने. नंतर मग मी घरी वगैरे आली आणि मग मी गेली होती माझे गणपती बाप्पा बुक करायला, जे की राहिले होते माझे बुकिंग करायचे. तर मग म्हटलं की ते करून घ्यावं, कारण मी आज सुट्टी घेतली होती. त्याच्यामुळे पहिल्यांदा तर मी माझे गणपती बाप्पा जाऊन बुक करण्यासाठी गेली. खूप छान छान मूर्त्या होत्या, मला आवडल्या, खूप मस्त मस्त आणि खूप क्यूट क्यूट असे बाप्पा होते. काहीच कळत नव्हतं की कोणती घेऊ, काय करू, असं काहीच कळत नव्हतं मला. खूप सुंदर सुंदर अशा होत्या, खूप जास्त कन्फ्युजन होतं. आणि हे बघू शकता इकडे पुढे बाप्पा आहेत, ते मला इतके आवडले, इतके आवडले की काय विचारायलाच नको. खूप सुंदर असे बाप्पा होते. आणि एवढे मूर्त्या बघून ना तर मला काहीच कळत नव्हतं, पण फायनली मी एक गणपती बाप्पा बुक केलेले आहेत आणि माझे गणपती बाप्पासुद्धा आज बुक झालेले आहेत. हे काम मला करायचंच होतं, कारण खूप उशीर झाला होता मला हे सगळ्या गोष्टीसाठी.
तर म्हटलं की आज करूनच घ्यावं फायनली, कारण परत परत सुट्ट्या भेटत नाही. त्याच्यामुळे पहिल्यांदा हे काम करून घेतलं, कारण हे खूप महत्त्वाचं होतं माझ्यासाठी. कारण हे आहेत म्हणून मी आहे, नाहीतर मग या जगामध्ये काहीच नाही आहे खरं तर. कारण ह्यांचाच आशीर्वाद माझ्यावरती आहे म्हणून मी आज स्वतःच्या पायावर उभी आहे, स्टेबल आहे आणि फायनली गणपती बाप्पा बुक केलेले आहे. गणपती बाप्पा बुक केल्यानंतर आम्ही आलो मोमोज खायला, कारण पारसला बाहेर घेऊन गेले की त्याला काय ना काय पाहिजे असतं. आणि त्याचं फेवरेट आहे मोमोज, मंचुरियन, फ्राईड राईस. पण आता आपलं श्रावण चालू आहे, त्याच्यामुळे आपण काही हे केलं नाही. इथे काही आमचे बहीण भावंडांचे तुम्हाला व्हिडिओ शेअर करत आहे. मी काही कोणाचे चेहरे दाखवू शकत नाही, कारण मी त्यांची परमिशन घेतलेली नाही आहे, त्याच्यामुळे मी नाही दाखवू शकत. तर हे छोटंसं आमचं रक्षाबंधन सेलिब्रेशन झालेलं आहे आणि मला एकच भाऊ आहे आणि नंतर काकांची मुलं आहेत, ते थोडेसे लांब आहेत, त्याच्यामुळे तिकडे काही जाता आलं नाही. आणि एक हात आहे छोटूसा, तो पारसचा आहे. तर असं होतं आमचं सेलिब्रेशन.
चला तर मग फायनली माझं सगळं आज कामं पूर्ण झालेली आहेत. भावाकडनं आली, रक्षाबंधन केलं आणि दुपारीच मी आले घरी 3-3:30ला. त्याच्यानंतर थोडीशी रेस्ट केली आणि मग संध्याकाळी घरातलं थोडंसं आवरलं, म्हणजे आवरायचं काहीच नव्हतं त्याच्यात, तुम्हाला माहिती आहे सगळं घर आवरून मी गेली होती. चहा वगैरे घेतला आणि कचरा वगैरे काढला, दिवाबत्ती केली आणि मी माझे गणपती बाप्पा बुक करायला गेले होते, जे की बुक झालेले आहेत. आणि कोणते केले हे मी तुम्हाला त्याच दिवशी दाखवेन, ज्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन आहे त्याच दिवशी मी तुम्हाला दाखवेन की मी कोणते गणपती बाप्पा आणले. पण फायनली खूप सुंदर असे गणपती बाप्पा मी बुक केलेले आहेत. डेकोरेशन वगैरे पण मला पाहिजे तसंच भेटलेलं आहे. खूप सुंदर असे केलेले आहेत, मी दाखवेन तुम्हाला. आणि चला तर मग आता म्हटलं आपल्या व्हिडिओचा एंड करूया. तर कसं वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ ते नक्की सांगा. आणि मेन की मी काही माझ्या घरचं शूट घेतलेलं नाही आहे, पप्पांच्या इकडचं जे रक्षाबंधनचं वगैरे, तर ते मी नाही घेतलेलं आहे, कारण की मी कोणालाच माझ्या व्हिडिओमध्ये घेत नाही, हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. ज्यांची मर्जी असेल, ज्यांची इच्छा असेल ते स्वतःहून येतील, त्याच्यामुळे मी घेत नाही. आमचं बहीण भावांचं म्हणजे छान छान सेलिब्रेशन झालेलं आहे, खूप छान सेलिब्रेशन झालं, म्हणजे छोटंसं पण खूप सुंदर असं झालेलं आहे. तर ठीक आहे, मग आपण भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि हा व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करेन. तोपर्यंत तुम्ही स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि आता रात्र झालेली आहे, तर चला मग गुड नाईट, बाय.